नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण इंग्रजीसाठी फक्त एवढंच करा. बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला इंग्रजी ग्रामर शिकण्यासाठी किंवा इंग्रजीबद्दल म्हणजे इंग्रजी कशी शिकायची हेच मी तुम्हाला आज सगळं स्टेप वाईज सांगणार आहे. पहा, मग याच्यामध्ये शाळेचे विद्यार्थी असतील किंवा स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असतील. पहा, याच्यामध्ये पहिला आहे पाठ्यपुस्तकातील काय, पहिला कन्सेप्ट काय तुमचा, पाठ्यपुस्तकातील काय करायचंय, वॉर्मिंग अप व वर्कशॉप यातील प्रत्येक भागाचा काय करायचं तुम्हाला सराव, सराव करणे डेली. आता हे तुमचं टाइम टेबल कसं असते त्याच्यावर डिपेंड आहे, तुम्ही दिवसामधनं इंग्लिश ह्या विषयासाठी किती वेळ देताय आणि त्याच्यामध्ये तुम्ही किती प्रोग्राम करून घेताय स्वतःचं सेल्फ स्टडी, हे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही दीड तास घ्या किंवा दोन तास घ्या, जसं तुम्हाला टाइम सुटेबल आहे तसं. बघा, हे तुमचं काय एका दिवसात होणार नाही, त्यासाठी तुम्हाला वेगवेगळे डेज आणि आठवड्यातनं एक दिवस असे तुम्हाला सगळे चक्र चालू ठेवावं लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला इंग्रजी भाषा ही तुम्हाला येऊन जाईल. म्हणजे भाषा नाही, त्याचं ग्रामर तुम्हाला समजेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की तुम्हाला अं, शब्दार्थ, वाचन किंवा त्या वाक्यांचा अर्थ ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. त्यासाठी तुम्हाला सराव करणं गरजेचं आहे. मग कसा करायचा, मग त्याचा अभ्यास कसा करायचा हेच तुम्हाला सांगतोय. पहिलं जे काय, पाठ्यपुस्तकातील वॉर्मिंग अप व वर्कशॉप ह्यांचा निदान काय करायचं सांगितलंय, यातील प्रत्येक भागाचा काय करायचा तुम्हाला सराव करायचा आहे. त्याच्यानंतर हे बघा काय तुमचं दोन नंबरचं, दररोज पाठ्यपुस्तकातील पाठाचे एक पान वाचा. म्हणजे तुमचा कुठला जरी धडा असेल इंग्लिशचा, त्याचं एक पान वाचा. काय, एक पान, आणि त्या पाठातील किमान दहा शब्दांचे स्पेलिंग्स पाठ करा. दहा शब्दांचे स्पेलिंग्स स्पेलिंग्स पाठ करा. बघा, एक पान वाचायचंय तुम्हाला, एक पान वाचा आणि त्यातले काय दहा शब्दांचे स्पेलिंग्स पाठ करा. बघा, हे असं का, कारण की कसं असतं, ज्यावेळेस तुम्ही एक पान वाचणार त्याच्यामध्ये तुम्हाला काही शब्द वाचायला अवघड जाणार किंवा काही शब्दांचे तुम्हाला स्पेलिंग्स येणार नाहीत, काही शब्दांचे तुम्हाला अर्थ कळणार नाही. पण हे तर तुम्हाला मी अर्थ पाठ करायला नाही सांगितले, स्पेलिंग्स पाठ करायला लावले. कारण की बघा कसं असतं की तुम्हाला स्पेलिंग्सच नाही बनवता आल्या, कारण की जसा तुमचा वर्ग वाढत जाईल तसे तुमचा सिलेबस थोडासा अवघड अवघड होत जातो. बघा, आठवीचा इंग्लिशचा सिलेबस आणि नववीचा आणि दहावीचा तफावत असते. मग त्यावेळेस जसा वर्ग वाढेल तसं तुम्हाला ते नवीन नवीन शब्द येत असतात, त्याच्यामुळं तुम्हाला किमान दहा शब्दांचे स्पेलिंग्स पाठ करा. ओके, त्याच्यानंतर आहे आता स्पर्धा परीक्षावाल्यांचा, ह्याच्यातच स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर किमान न्यूजपेपरमधील एक न्यूज आर्टिकल म्हणजे एक न्यूज न्यूजपेपरमधली काय करायचं तुम्हाला एक न्यूज वाचायची व त्यातील शब्दांचे अर्थ माहीत नसतील ते लिहिणे व शब्दांचे अर्थ पाठ करणे. आता इथं तर मी शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी दहा सांगितले. आता तुम्ही जर स्पर्धा परीक्षा करत असाल मग बघा प्रत्येक स्पर्धा परीक्षामध्ये इंग्लिशसाठी किती महत्व आहे. इंग्रजी ह्या विषयासाठी काही ठिकाणी बारा मार्काला असतं, काही ठिकाणी पंधरा मार्काला, काही ठिकाणी वीस मार्काला असतं, काही ठिकाणी दहा मार्काला असतं. मग जसं तुमचं सिलेबस असेल त्यानुसार मग तुम्ही त्याची तयारी करा. ओके, आता ह्याच्यामध्ये दहा सांगितले, तुम्हाला जेवढे होतील तेवढे करा. काय स्पेलिंग्स बघा, स्पेलिंग्स पण करायचे आणि त्यांचे अर्थ पण पाठ करायचे. ओके, हे कोणासाठी? स्पर्धा परीक्षावाल्यांसाठी. कारण कसं आहे, तुम्हाला जर अर्थ माहिती नसेल मग तुम्ही करणार काय? ओके, हा खूप मोठा इश्यू असतो. त्याच्यानंतर आहे स्पेलिंग्स पण पाठ करायचे आणि अर्थ हे पाठ करायचे. त्याच्यानंतर बघा, दररोज एक पानाचे अवांतर वाचन करा व ते लाऊड रीडिंग करावे. बघा, हा खूप महत्वाचा टॉपिक आहे. मी म्हणजे हा मुद्दा जो आहे खूप महत्वाचा आहे. ज्यावेळेस तुम्ही वाचता जोर जोरात, I am going to home, हे असं तुम्ही जेव्हा इंग्लिशमध्ये वाक्य जोरात वाचता, हे शब्द तुमच्या ह्या वाक्यातले शब्द तुमच्या कानावर पडतात आणि त्याच्यामुळे काय होतं की तुमची लिसनिंग प्रॅक्टिस पण क्लिअर होते आणि तुमचे जे शब्द जे आहेत इंग्रजीवर म्हणजे सॉरी जिभेवर रुळणारे ते पण क्लिअर होतात की तुम्ही त्या शब्दाचं प्रोनाऊन्सिएशन कसं करताय हे सुद्धा तुमचं क्लिअर होतं. हा लक्षात, लाऊड रिडिंग करणं गरजेचं आहे. तिसरं काय आहे तुमचं? Loud reading. आता ह्याच्यानंतर आहे चौथं तुमचं बघा, समानार्थी व विरुद्धार्थी शब्द म्हणजे सिनोनिम्स आणि अँटोनियम्स. चार नंबरचं समानार्थी विरुद्धार्थी शब्द पाठ करणे. काय? समानार्थी आणि विरुद्धार्थी. जे मुलं स्कूल्समध्ये आहेत त्यांना पेपरमध्ये येतं दोन मार्कासाठी, तीन मार्कासाठी, काही चार मार्कासाठी येतं, बरोबर. स्पर्धा परीक्षेच्या असतील त्यांना किती मार्कांचं आहे ते तुमच्या सिलेबसनुसार तुम्ही ते करा. ओके, आता समानार्थी विरुद्धार्थी शब्द पाठ करा. त्याच्यानंतर त्याच्यातच आहे वर्ब्स. काय वर्बचं काय करायचं तुम्हाला? पास्ट फॉर्म आणि पास्ट पार्टिसिपल.
म्हणजे V one, V two, V three हे तिन्ही फॉर्म तुम्हाला काय करायचे वर्बचे, निदान डेली तुम्हाला कमीत कमी पाच तरी पाठ करायचे नवीन वर्ब्स. आलं लक्षात? त्याच्यानंतर आहे दररोज एक सीन. आता हे कोणाचे विद्यार्थ्यांसाठी आहे शाळेतल्या, हे स्पर्धा परीक्षांवाल्यांसाठी पण महत्वाचं आहे. समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द जेवढे तुम्हाला दिवसभरात पाठ होतील तीन चार पाच पण करा. आणि सराव करताना काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही तुम्ही समोरच्या एखाद्याला विचारायला लावताय त्याला विचारायला लावताना काय म्हणायचं, बाबा मला फर्स्ट डे पासून विचार, म्हणजे पहिल्या शब्दापासून तीस चाळीस पन्नास शब्दांपर्यंत पहिल्यापासून विचार, असं तुम्ही डेली करा. तुम्हाला ते सुरुवातीचे पण शब्द पाठ होतील आणि लेटेस्ट वाले पण. आता ह्याच्यानंतरचा आहे पाच नंबरचा पहा, खूप सोपा आहे. ह्या पद्धतीनेच अभ्यास करा, तुम्हाला इंग्रजीमध्ये कधीच अडचण येणार नाही ग्रामरच्या वाक्यरचना सोडवायला आणि ग्रामर समजायला. त्याच्यानंतर दररोज एक सीन आणि अनसीन पॅसेज, वरील प्रश्नांची उत्तरे लिहिण्याचा सराव करा.
पहा, दररोज तुम्हाला काय करायचं आहे, एक सीन
आणि अनसीन पॅसेज तुम्हाला काय करायचं आहे, यांच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजेच सराव करायचा आहे. काय सीन म्हणजे काय, तुमचं पाठ्यपुस्तकातला एक पॅसेज असेल, आणि अनसीन म्हणजे काय, पाठ्यपुस्तक सोडून बाहेरचा पॅसेज असतो. ऑलराईट, मग ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. त्यातले काय प्रश्न उत्तर असतील, प्रश्न असतील, पर्सनल रिस्पॉन्स असेल, त्यातलं ग्रामर असेल, हे तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. ओके, त्याच्यानंतर आहे ह्याच्यातच स्पर्धा परीक्षा करणार आहे. बघा स्पर्धा परीक्षा करणार आहे, निदान तुम्ही दररोज दहा प्रश्न दहा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा मी तर दहाच म्हणले, तुम्हाला जेवढे झेपतील तेवढे करा, पाच करा, सहा करा, पण एक टार्गेट ठेवा की पाच तर पाच, सहा तर सहा, सात तर सात किंवा दहा तर दहा. बघा जसं तुमचं स्पर्धा परीक्षा, जशा तुमच्या पोस्ट असतील, बघा काही ठिकाणी तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये इंग्लिश हा सब्जेक्ट कंपल्सरी नाहीये, पण काही पोस्टसाठी तुम्हाला इंग्लिश हा सब्जेक्ट कंपल्सरी आहे. काही ठिकाणी दहा मार्कासाठी आहे, काही ठिकाणी वीस मार्कांसाठी काय असेल, मग त्या तुमचा जो सिलेबस आहे, सिलेबस आहे त्यानुसार मग तुम्ही तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. आता त्याच्यानंतर आपण येऊ दररोज किमान, आता हे शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी दहावी बारावी आठवी नववी दहावी अकरावी बारावी, दररोज किमान एक कविता, एक किंवा दोन स्टँजा, म्हणजेच काय एक किंवा दोन कडवी कवितेची काय करायचं, त्यांची प्रश्नोत्तर लिहिण्याचा प्रयत्न करायचा किंवा सोडवण्याचा प्रयत्न करायचा. आलं लक्षात? त्याच्यानंतर आहे आठवड्यातून एकदा, आठवड्यातून एकदा काय म्हणजे आठ दिवसातून आठ दिवसातून एकदा काय लिहायचंय तुम्हाला, कवितेचं ऍप्रिसिएशन तुम्हाला लिहून काढायचंय. त्याच्यानंतर आहे बघा रायटिंग स्किल. यातनं पण तुम्हाला काय करायचंय, यातनं पण तुम्हाला काय करायचंय की आठवड्यातनं एक दिवस तुम्हाला द्यायचा रायटिंग स्किलसाठी. त्याच्यामध्ये तुम्हाला डायलॉग रायटिंग, स्पीच रायटिंग, नंतर आहे काय तुमचं इन्फॉर्मेशन ट्रान्सफर आहे, नंतर expression of expansion of theme आहे. ह्या गोष्टींचा तुम्हाला काय करायचंय, रोटेशननुसार तुम्हाला त्याचा सराव करायचा आहे, काय रायटिंग स्किलचा. ओके, आता त्याच्यानंतर येतो तुमचा काय, do as directed. आता हे रायटिंग स्किल म्हणजे काय असतं की तुम्हाला स्वतःहून तुम्हाला वाक्य बनवायचे असतात, मग त्यासाठी तुमचे tense क्लिअर असणं गरजेचे आहे. त्यांच्या वाक्यरचना तुम्हाला मराठी टू इंग्लिश आणि इंग्लिश टू मराठीमध्ये तुमच्या क्लिअर असणं गरजेचे आहे, राईट. मग त्याचाही तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे, आलं लक्षात. त्याच्यानंतर आहे do as directed. मग आता do do as directed म्हणलं तर काय की तुमचे tense, हेल्पिंग वर्ब्स यांची सूत्र वगैरे तुम्हाला पाठ असणं गरजेचे आहेत. आणि त्यांना ग्रामर, जे काय ग्रामरचे नियम असतील, ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, नंतर डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच, मग त्यानुसार तुम्ही काय करायचं, त्या वाक्यरचना सोडवण्याचा प्रयत्न करायचा. ओके, त्याच्यानंतर आहे तुम्हाला दररोज भाषांतरांचा सराव करणे. दररोज भाषांतराचा काय भाषांतर, मग जे असेल ते इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश दोन्हीमध्ये करा, कारण की कसं होईल की तुम्ही बेटर राहाल. जर तुमचं वाक्य मराठीमध्ये असेल तर तुम्ही इंग्लिशमध्ये त्याला ट्रान्सफर करू शकता, किंवा इंग्लिशमध्ये असेल तर मराठीमध्ये त्याला ट्रान्सलेट करू शकता. बघा हे तुम्हाला अभ्यास कसा करायचा इंग्रजीचा, फक्त ह्या पद्धतीने एवढाच असा अभ्यास करा, तुम्हाला इंग्रजीचा कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. पण ह्याला खंड न पडता तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ओके, तुम्हाला दररोज एक तास द्यायचा, एक तासच द्या, दीड तास द्यायचा, दीड तासच द्या. नंतर बाकीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बाकीच्या विषयांचा अभ्यास करू शकता. बघा ह्याच्यामध्ये काय शंका असतील, काय डाऊट असतील, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये त्या पण सूचना द्या, मी ते नेक्स्ट सेशनमध्ये तुम्हाला मी परत त्याला एलिब्रेट करून सांगेन. ओके, आणि असंच आपण एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.